नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा पोहे आणि बटाट्याचा अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत असा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर मेजरिंग कपाच्या साहाय्याने मोजून मी एक कप इतके पोहे घेतलेले आहे. पोहे तुम्ही जाड किंवा बारीक कोणतेही घेऊ शकता. आता आपण या पोह्यामध्ये पाणी घालून साधारणतः दोन ते तीन वेळा याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून पोह्यातील स्टार्च किंवा कचरा वगैरे व्यवस्थित असा निघून जाईल. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता पोह्याला छानपैकी मी धुवून घेतलेलं आहे. तर यावरती झाकण ठेवून पाच मिनिटांपर्यंत आपण असंच ठेवून देऊ, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे भिजले जातील. पाच मिनिटं झाले की पुन्हा आपण यावरचे झाकण काढू आणि पोह्याला चेक करूया. तर बघा पोहे या ठिकाणी अगदी छान असे फुगलेले आहे. तर आता आपण हाताच्या साहाय्याने पोह्यांना मॅश करायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे पोहे छानपणे भिजले की अगदी सहजासहजी हाताच्या साहाय्याने मॅश होतात. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं पोह्याला मी मॅश करून घेतलेलं आहे. मॅश करताना पाण्याचा जराही आपण वापर केलेला नाही. आता यामध्ये छान असे बाइंडिंग यावी याकरता यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे टाकत आहे. बटाट्याला देखील मी मॅश करून टाकलेला आहे. बटाट्यामध्ये मऊपणा असतो आणि यामुळे हा नाश्ता अधिकच छान असा चविष्ट बनतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी बटाट्याचा वापर करायचा आहे. तुम्ही हवं तर उकडलेल्या बटाट्याऐवजी कच्चा बटाटा देखील यामध्ये किसून टाकू शकता. यानंतर हा पोह्याचा नाश्ता अधिकच चविष्ट व्हावा याकरता यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे किसलेले गाजर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि पाऊण चमचा इतकी मी अद्रक आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही खाली अद्रक देखील किसून यामध्ये घालू शकता. मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. हा नाश्ता अधिकच छान असा चटपटीत व्हावा याकरता पाऊण चमचा चाट मसाला देखील यामध्ये घालत आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर देखील घालू शकता. सोबतच रंग छान यावा याकरता यामध्ये मी पाऊण चमचा हळद आणि एक चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. संपूर्ण जिन्नस आपण यामध्ये टाकून झाला की हा नाश्ता अधिकच छान असा खुसखुशीत व्हावा आणि नाश्त्याला बाइंडिंग चांगल्या प्रकारे यावी याकरता यामध्ये मी दोन चमचे बेसन आणि दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ देखील घातलेलं आहे. बेसन या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्ही फक्त तांदळाच्या पिठाचा वापर करून अगदी छान असा कुरकुरीत नाश्ता बनवू शकता. हा पोहे आणि बटाट्याचा कुरकुरीत असा नाश्ता बनवण्यासाठी या नाश्त्यामध्ये बाइंडिंग छान यावी, शिवाय नाश्ता हा जास्त तेलकट होऊ नये, तेल पिऊ नये किंवा वरच्या साईडने मस्त असा कुरकुरीत व्हावा याकरता या ठिकाणी मी दोन चमचे तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होते की आलूमधील जे मॉइश्चर असते ते कमी होते, शिवाय नाश्त्याला बाइंडिंग देखील छानपैकी येते.
तर बघा, अशा प्रकारे आपण पाण्याचा थेंबही न टाकता अगदी छान असं बटाट्यासोबत या तांदळाच्या पिठाला, पोह्याला आणि बेसनाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला याचं एक डो बनवून तयार करायचा आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त असं डो या ठिकाणी तयार झालेला आहे. सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचे झाले तर एक कप पोहे, दोन उकडलेले बटाटे, दोन चमचे तांदळाचे पीठ आणि दोन चमचे बेसन असं या ठिकाणी मी प्रमाण वापरलेलं आहे. आणि भाज्या हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. यानंतर ना आपण ताबडतोब हाताला तेल लावून लगेचच नाश्ता बनवण्यास सुरुवात करायची आहे. याकरता या डोमधून मी थोडंसं डो घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हातावरती प्रेस करत याला टिक्कीचा शेप देत आहे. तुम्ही हवं तर याचे रोल बनवू शकता, ओल शेपमध्ये बनवू शकता किंवा गोल शेपमध्ये देखील तुम्ही बनवू शकता. आता आपण या टिक्कीला प्लेटमध्ये ठेवू आणि सेम प्रोसेसने बाकीच्या संपूर्ण टिक्की अशा पद्धतीने बनवून तयार करायची आहे. रोज रोज नाश्त्याला तेच तेच कांदा पोहे, शिरा किंवा उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने फक्त एक कप पोहे आणि उकडलेल्या बटाट्याचा वापर करून अवघ्या दहा मिनिटात बनणारा हा कुरकुरीत नाश्ता तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी बनवू शकता. आणि बघा, थोड्याच वेळात या ठिकाणी एक एक करत संपूर्ण टिक्की मी बनवून तयार केलेली आहे. तर आता आपण याला लगेच फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती मी कढाईमध्ये तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तेल अगदी छान असं कडकडीत गरम झाले की एक एक करत संपूर्ण टिक्की आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. एका बॅचमध्ये जितका नाश्ता मावतो तितकाच टाकायचा आहे. बाकीचा नाश्ता तुम्ही सेकंड बॅचमध्ये देखील फ्राय करू शकता, परंतु अशा प्रकारे एकाच बॅचमध्ये मी संपूर्ण टिक्की टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय करून तेलाला अगदी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण नाश्ता तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत अगदी छान असं क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत या नाश्त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता नाश्ता या ठिकाणी हळूहळू फ्राय होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता आपण या संपूर्ण टिक्कीला दुसऱ्या साईडने पलटवून घेऊ, जेणेकरून या टिक्की दोन्ही साईडने मस्त अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. हा पोहे आणि बटाट्याचा कुरकुरीत पदार्थ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी इतकेच नाही तर संध्याकाळी गरम गरम चहासोबत खाण्यासाठी देखील बनवू शकता. खूप साधा सोपा, अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe या आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.